आपल्या सगळ्यांना माझा नमस्कार मंडळी. डिजिटल युगातील आधुनिक व्यासपीठ म्हणजेच लक्षवेधकमध्ये मी आपला होस्ट वेदांत बावनकर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, म्हणतात की खयाल से चलो, जमाने को साथ लेके चलो, चलो तो सबको साथ लेके चलो. आणि म्हटलं जातं की आपण जेव्हा यूथची गोष्ट करतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा युथ, त्यानंतर आपण बघतो की स्वामी विवेकानंदांचा युथ आणि आता दोन हजार पंचवीसमधल्या जे युवक आहे त्यांचा युथ. आम्ही सांगू इच्छितो की दोन हजार चोवीसमध्ये बारा तारखेला जानेवारीच्या एक असा पाया घात घालण्यात आला होता, एक असा समुद्र निघाला होता, एक असा खेमा, एक असा खल्ट निर्माण झाला होता ज्यांनी वर्धाच्या युथला एवढ्या ऑपॉर्च्युनिटीज दिल्या, एवढे बिझनेसेस दिले आणि तो जो जुनूनी खेमा होता तो पुन्हा दोन हजार पंचवीसमध्ये वापस येतो आहे आणि त्याचे कर्णधार असे सारंग रगाटाटे सर. सर, खूप खूप आभार आपले, खूप अभिनंदन.
Thank you, thank you.
पहिले तर आपला वर्धा युथ फेस्ट नऊ तारखेला सुरू होणार आहे आणि बारा तारखेपर्यंत असणार आहे. आणि वर्धा युथ फेस्ट काय आहे काय नाही आहे हे सोशल मीडियावर इतकी हॅमरिंग होत आहे. प्रत्येक दुसरा रील वर्धा युथ फेस्टचा आहे, प्रत्येक व्यक्तीला वर्धा युथ फेस्टमध्ये जायचं आहे आणि परफॉर्म करायचं आहे, त्याचा पार्ट बनायचा आहे.
वा.
तर मला सांगा, वर्धा युथ फेस्टच्या चार दिवसांमध्ये इव्हेंट्स काय आहेत आणि काय काय होणार आहे?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचा आणि आपलं खूप खूप धन्यवाद करतो की तुमच्यासारख्या युवकांनीच युवकांना ओळखण्याचं जे काम हाती घेतलेलं आहे ते अत्यंत नाविन्यपूर्ण आणि विशेष कार्य आहे. त्यासोबतच when it comes to Wardha Youth Fest, we are organizing this Wardha Youth Fest for four days. चार दिवसांच्या या कार्यक्रमामध्ये आपण नऊ, दहा, अकरा, बारा असा चार दिवसांचा एक कार्यक्रम आहे. आउट ऑफ which नऊ, दहा, अकरा जो आहे हा कार्यक्रम आपला बेसिकली चरखागृह येथे सेलिब्रेट करण्यात येतो आहे. आणि बारा तारीख आपल्या सर्वांनाच माहिती आहे की स्वामी विवेकानंदजींचा जन्मदिवस, त्याचबरोबर राष्ट्रीय युवा दिन आहे. तर या दिवशी आपण वर्धेतल्या युवकांनी डेडिकेट केलेला आहे हा दिवस इंडियन आर्मीसोबत सेलिब्रेट करण्यासाठी. तर आपण एक दिवसासाठी सी ए डी पुलगावच्या कॅन्टोन्मेंट एरियामध्ये जवळपास सुमारे दोनशे युवक जाऊन इंडियन आर्मीसोबत हा दिवस साजरा करणार आहे. आणि या तीन दिवसांचा कार्यक्रम जर आपण पाहिला तर सोशल मीडियावर तर भरपूर प्रमाणात लोकांना आता माहिती झालेला आहे, पण एक टाइम टेबलच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी पाहिलं गेलं तर सकाळ सायंकाळ सकाळ सायंकाळ असे आपले शेड्यूल्स आहेत. पहिल्या दिवशी आपण दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी जसं तुम्हाला माहिती असेल की वर्धेमध्ये कोणालाच माहिती नव्हते आणि कोणाला अपेक्षाही नव्हती की इस्रोचे सायंटिस्ट वर्धेत येऊ शकतात, आणि ते आपण त्यांना करून दाखवलं.
बरोबर.
वर्धेच्या युवकांसाठी त्यांचं मार्गदर्शन आणून दाखवलं. ऑब्व्हियसली मागच्या वर्षी इस्रोसारखे सायंटिस्ट आणल्यानंतर आमच्यासाठी सुद्धा चॅलेंजिंग होतं की आता काय, वर्धेकां वर्धेकरांनाही खूप सारं सस्पेन्स होतं की आता काय, इस्रो डायरेक्ट आणले तर आता पुढे काय राहील.
नेक्स्ट
तर आम्ही यावर्षी ठरवलं की ज्याप्रमाणे इस्रोसारख्या एजन्सीज काम करतात, यावर्षी आपण डी आर डी ओला इन्व्हाइट करायचं. आणि डी आर डी ओचे जे नामांकित सायंटिस्ट आहेत त्यांचे ऑफिशियली आम्ही नाव अनाऊन्स नाही करता येत त्यांच्या सिक्युरिटी कन्सर्न्समुळे, बट एक आर एन डी डिपार्टमेंटचे जे चेअरपर्सन आहेत ते आपल्याला यावर्षी लाभतात आहे मार्गदर्शन करण्यासाठी. उत्कृष्ट वक्ता आणि त्यांनी विशेष म्हणजे ते मराठी आहे आणि एक मराठी माणसांनी संपूर्ण देशामध्ये रक्षा मंत्रालयासाठी कशा पद्धतीने काम केलेलं आहे, प्लस वर्धेतल्या प्रत्येक युवकाला डी आर डी ओ सारख्या एजन्सीजमध्ये जायसाठी काय काय विंडोज आहेत याच्याबद्दल ते मार्गदर्शन करणार आहेत. दुसऱ्या दिवशी त्याचसारखं आपले एंटरप्रिनियर्स डे आहे आपला.
या दिवशी बेसिकली आपण आपल्या I T पार्कला नुकतंच एका मोठ्या ना मुंबईच्या एका नामांकित एजन्सीने हायर केलेला आहे, हाती घेतलेला आहे काम करायसाठी. आणि वर्धेमध्ये त्यांचा खूप जास्त फोकस आहे की वर्धेमध्ये युवकांसाठी आम्ही काही करू शकतो का, एम्प्लॉयमेंट जनरेशनसाठी काही करू शकतो का. आमच्या डोक्यात तोच विचार होता की मार्गदर्शन हा एक प्रकार सेकंडरी असताना आपण वर्धेतल्या युवकांसाठी सुद्धा काही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतो का, आणि I T पार्कसारखा मोठा पार्क जर वर्धेमध्ये होणार असेल तर त्याचे जे संचालक आहे त्या संचालकांनीच आपल्याला यामध्ये सोबत दिली तर किती चांगलं राहील, कारण त्याचा फायदा वर्धेतल्याच युवकांना होणार आहे.
हम्म. हम्म.
सेम थर्ड डेला आपण दरवर्षी जसं करतो, यावर्षीसुद्धा आर्मीचे आपण ऑफिसर्स बोलवतो आहे. यावर्षी विशेष म्हणजे मला सांगायला आपल्याला आवडेल की आर्मीचे रिक्रुटमेंट डिपार्टमेंटचे हेड येतात आहे आणि ते रिक्रुटमेंट डिपार्टमेंटचे हेड युजली कोणाला माहीत नाही राहत, बट या पद्धतीने सांगितलं तर कदाचित लक्षात येईल की आर्मीच्या जेवढ्या एक्झाम्स होतात त्या एक्झाम्स कशा असायला पाहिजे, त्या एक्झाम्स कशा क्रॅक करायला पाहिजे, ते करणारं जे डिपार्टमेंट आहे रिक्रुटमेंट डिपार्टमेंट, त्या डिपार्टमेंटचे चीफ येतात हे सांगायला की त्या एक्झाम्स क्रॅक कशा करायच्या.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे वर्धेतल्या युवकांना त्याचा खूप मोठा बेनिफिट होणार आहे, कारण युवकांमध्ये त्या गोष्टींचा इन्फ्लुएन्स अजूनही जास्ती नाही आहे.
हम्म.
मी जितकं पाहतो आहे की सगळ्या विभागात जायला यु यूथ उत्सुक दिसतो आहे, but army, navy, air force देशाच्या रक्षेसाठी केंद्रीय जॉब, केंद्रीय मंत्रालयातले जॉब किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे जॉब्स मिळवायसाठी आपण काय केलं पाहिजे यासाठी त्यांच्या प्रिपरेशन्सला खूप जास्त बूस्टअप करण्याची गरज आहे. त्यामुळेच आम्ही हे मार्गदर्शन इथे ठेवलेलं आहे. आता जसं सायंकाळची वेळ पाहिली, सकाळचा वेळ हा झाला नॉलेजचा आणि सायंकाळचा वेळ आम्ही पूर्ण वर्धेकरांच्या एंटरटेनमेंटसाठी ठेवलेला आहे.
बरोबर.
तर वर्धेकरांच्या एंटरटेनमेंटसाठी आम्ही यावर्षी काय करू शकतो, मागच्या वर्षी जसं आम्ही दोन दिवसाचं वर्धा's गॉट टॅलेंट ठेवलं होतं, यावर्षी आम्ही त्यातला एक दिवस कमी करून एक दिवस आम्ही वर्धा's युथ पार्लमेंट करतो आहे.
हम्म.
हा युथ पार्लमेंट कार्यक्रम बेसिकली आम्ही त्या वर्धेतल्या युवकांसाठी करतोय ज्यांना भविष्यात जाऊन एक चांगल्या प्रकारचा डेमोक्रॅट किंवा चांगल्या प्रकारचा नेता, राजनेता बनायचा आहे, राजकारणात उत्कृष्ट आणि राजकारणात असा ॲक्टिव्ह सहभाग घ्यायचा आहे. अशा युवकांनी स्वतःची प्रतिभेला आणखी मोठं करण्यासाठी काय करता येऊ शकते म्हणून आम्ही you Wardha's youth parliament organise करतो आहे. सेम सेकंड डेला ॲज you guys no की if you have a talent we have a stage या फॉर्म्युल्यावरच आपण काम करतो आहे की वर्धाज गॉट टॅलेंट हा इव्हेंट आपण त्या दिवशी ऑर्गनाईज करतो आहे. मला आपल्याला सांगायला खूप गर्व फील होतो आहे की मागच्या वर्षी जेव्हा आम्ही हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला, आम्ही थोडंसं स्मार्ट बनण्याचा प्रयत्न केला, सगळे ऑनलाईन कॉम्पिटिशन्सचे फॉर्म्स वगैरे टाकले. त्या वर्षी आम्हाला त्या पद्धतीने रिस्पॉन्स नाही आला, बट आम्हाला कुठेतरी माहिती होतं की वर्धेमध्ये तो टॅलेंट आहे जो स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलवर शोकेस होण्यासाठी स्कोप आहे.
बरोबर.
पण आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात कसं तरी कमी झालो होतो, पण आम्ही त्यावर वर्कआउट केला, आमच्या व्हॉलेंटियर्सनी, आमच्या एंटायर टीमनी त्याच्यावर वर्कआउट केला आणि यावर्षी अशा पद्धतीने चेन फिक्स केली की तुम्हाला सांगायला मला आश्चर्य वाटेल की मागच्या वर्षी आम्हाला जवळपास पन्नास ते बावन्न एंट्रीज आल्या होत्या, त्यांच्यामधनं आम्ही चाळीस एंट्रीजला स्टेज दिला होता. यावर्षी आम्हाला एकशे नव्वद ते दोनशे दहाच्या जवळपास एंट्रीज आलेल्या आहे आणि आम्हाला स्टेज द्यायसाठी फक्त वीस कंटेस्टंट पाहिजे. तर कॉम्पिटिशन लेवल एकाच वर्षात किती हायअप झालेला आहे याचा अंदाज मी तुम्हाला याच्यावरून सांगू शकतो.
बाप.
आणि याच्यामागे सर्व मेहनत आहे त्या मुलांची, जी मुलं बॅकस्टेज राहून जवळपास तीन ते चार महिन्यांपासून आमच्यासाठी निरंतर या इव्हेंटला मोठं करण्यासाठी काम करत आहे. तर आता हे सगळं झाल्यावर काम होतं, यूथ थकतो, कधी नॉलेज घेऊन थकतो, कधी एन्जॉयमेंट करून थकतो, बट त्याचा जो हक्काचा एक प्रोग्राम आहे तो हक्काचा प्रोग्राम त्याला कसा मिळवता येईल यासाठी आम्ही नेहमी वर्कआउट करत राहतो. जसं मागच्या वर्षी आम्ही एक रॉक बँड आम्ही वर्धेचा पहिल्यांदा वर्धेला मिळवून दिला होता की एक रॉक बँड वर्धेनी वर्धेतल्याच युवकांनी तयार केलेला आहे आणि त्याचा प्रेझेंटेशन आम्ही तयार केलं होतं. यावर्षी आमच्या लक्षात आलं की खूप सारी अशी फील्ड्स आहेत, जसं हा रॉक बँडचा जो फील्ड आहे हा संपूर्ण जगामध्ये फक्त आणि फक्त तुम्ही बघाल तर यूथच चालवतो आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे आणखी एक फील्ड आहे ज्याच्यावर फक्त आणि फक्त यूथच काम करतो आहे, which is D J.
हम्म.
आपण त्याला खूप लाईटली घेतो, बट डी जे हा फील्ड जो आहे हा पूर्ण जगात फक्त सोळा ते चाळीस ते सोळा ते पस्तीस वयोगटातले युवक करतात आहे. मग त्यांना पण एक कामाचा मंच, एक चांगला प्रतिभेचा मंच मिळाला पाहिजे नको का? तर त्यासाठी आम्ही यावर्षी वर्कआउट केला आणि आम्ही पूर्ण वर्धेकरांसाठी डी जे नाईट ठेवली. आणि या डी जे नाईटसाठी तुम्हाला मला सांगायला आवडेल की डी जे सलोनी म्हणून येत आहे, वर्धेतलीच नाही तर ती तिने वर्धेतनं एक दोन वर्षासाठी एज्युकेशन पण केलेलं आहे.
हम्म.
प्लस ती व्यक्ती अशी आहे की तिने खूप स्ट्रगलिंगमधून एक मुलगी डी जे कशी बनू शकते यासाठी तिने संपूर्ण महाराष्ट्रात स्वतःचा एक एक्झाम्पल सेटअप केलेला आहे. आणि वुमन एम्पॉवरमेंट आम्हाला कुठेतरी महत्त्वाचं होतं की बा मुलींनासुद्धा इन्स्पिरेशन कशातनं मिळू शकतो, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. तर आम्ही डी जे सलोनीला यावेळेस बोलावलं, ती आधी लेक्चर पण करणार आहे आणि मग तिचा शो रात्री होणार आहे.
अच्छा.
असा तो एंटायर इव्हेंट आम्ही पूर्ण प्लॅन केलेला आहे. एक मला आपल्याला खूप सुंदर गोष्ट सांगायची इच्छा आहे की मागच्या वर्षी तर आम्ही युथ फेस्ट नॉर्मली याच पद्धतीने केला, यावर्षी यामध्ये एक नवीन कम्युनिटी आपल्यासोबत जुळते आहे, ती आहे parkour, parkour athletes, action sport, skateboarding आणि रॅप कम्युनिटी.
हम्म. हम्म.
ही कम्युनिटीसुद्धा तुम्हाला जर माहिती असेल की आताच रिसेंटली ऑलिम्पिक्सच्या कॉम्पिटिशन झाल्या, ऑलिम्पिक्स झाले पॅरिसला, त्या कॉम्पिटिशनमध्ये parkour athletes, rap sorry action sport आणि स्केटबोर्डिंग हे तीन खेळ नवीन इंट्रोड्यूस झाले.
हां.
आणि या खेळांमध्ये गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल मारणारे जे टॉपचे लेवलचे प्लेयर्स होते हे सगळे सोळा आणि पंधरा वर्षाचे होते.
हम्म. बरोबर.
सो आजच्या डेटमध्ये जर आपण त्या पद्धतीला त्या पद्धतीने सुरू केलं तर आपल्या वर्धेमध्ये पण इतका पोटेन्शियल आहे युवकांमध्ये की ते सुद्धा या गोष्टींना चान्स देऊ शकतात, ते गोष्टी सुद्धा या गोष्टी या पद्धतीच्या खेळांना समोर जाऊ शकतात.
तर तो खेळ पण आहे, एंटरटेनमेंट पण आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आम्ही एक पूर्ण इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे आणि होपफुली पूर्ण वर्धेकरांचं मन आम्ही लक्ष कसं आम्ही वेधून घेऊ शकतो, याप्रमाणे लक्षवेधक कसे बनवू शकतो संपूर्ण वर्धेकरांचे, याचा प्रयत्न आमचा सुरू आहे.
बरं. खूप छान सर आयडिया आणि भन्नाट असा युनिक असा आयडिया आहे.
Thank you.
एवढा आयडिया, चार दिवस इतके व्हॉलेंटियर्स त्यांना संचलित करणं हे कसं करू शकता तुम्ही, काय करता?
खूप सिम्पल आहे, अतिशय सिम्पल आहे. कारण तुम्हाला असं वाटतं की ते खूप मोठा कार्यक्रम आहे, इतके सारे व्हॉलेंटियर्स आहे, मग यांनी कसं मॅनेज केलं असेल, कुठून आणले असेल, पैसे तर दिले नसेल.
हम्म, हम्म.
मला तुम्हाला सिरियसली सांगायचं आहे की वर्ध्यामध्ये जो पोटॅन्शियल आहे हा पोटॅन्शियल युवकांमधूनच तयार झालेला आणि युवकांचा हा जो पोटॅन्शियल आहे, युवकांना मंचच नव्हता हो.
हम्म. हम्म. हम्म.
वर्धेतल्या युवकांना मी हक्काने सांगू शकतो आणि मी बजावून सांगू शकतो की भारत स्वतंत्र होऊन आज जवळपास सत्तर वर्ष होऊन आलेले आहे. पंच्याहत्तरवी वर्षगाठ आपण आत्ताच मनवली. पंच्याहत्तर वर्षांमध्ये युवकांसाठी हा मंच का तयार नाही झाला?
हम्म.
माझा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि हा मंच तयार होता तर त्या मंचाला तो फ्लेवर का नाही आजपर्यंत आला जो वर्धा युथ फेस्टने एका वर्षात करून दाखवला? कुठे अशक्य होतं? पैशाची कमी होती, इच्छाशक्तीची कमी होती की कशाची कमी होती? शेवटी हा युथ फेस्ट हा युवकांनीच तयार केलेला आहे आणि त्याच्यामुळे मला पर्सनली याच्यासाठी काहीच त्रास झाला नाही, कारण मी कोणतं कामच करत नाही या युथ फेस्टमध्ये.
हम्म.
जे काम करताय ती पूर्ण एंटायर युथ फेस्टची टीम करते आहे, तेच येतात, तेच ठरवतात. दरवर्षी नवीन युथ मला पाहायला मिळत आहे. मी तुम्हाला तुम्हाला ही सुद्धा गोष्ट सांगायला आवडेल की मागच्या वर्षी जे युथ फेस्टमध्ये आमच्यासोबत व्हॉलेंटियर्स काम करत होते त्यातले आज फक्त तीस पर्सेंट आमच्यासोबत काम करतात.
हम्म.
सेवन्टी पर्सेंट नवीन युवकांची एंट्री झालेली आहे. मागच्या वर्षी जिथे आम्ही सत्तर युवकांमध्ये हा युथ फेस्ट केला होता, यावर्षी आमच्याजवळ जवळपास दोनशे ते दोनशे तीस युवकांची एंट्री रजिस्टर्ड आहे. त्यांना पूर्ण ते व्हॉलेंटिअरिंगमध्ये काम करतात आहे आणि जवळपास अठरा डिपार्टमेंट्समध्ये सोळा सॉरी बारा एन जी ओज आमच्यासाठी काम करतात आहे. आणि या सगळ्या एन जी ओज तुम्हाला आश्चर्य वाटेल की युवकांसाठी काम करणाऱ्या वर्धेतल्या एन जी ओज आहेत, पण हे कोणाला माहीतच नाही.
हम्म.
म्हणून हा वर्धा युथ फेस्टला एक अवतार घ्यावा लागलेला आहे वर्धेमध्ये की आपण युवकांसाठी एक मंच तयार करून दिला पाहिजे आणि त्याच इच्छाशक्तीने हे सगळे मुलं आपल्याशी जुळलेले आहे.
हम्म. बरोबर.
हे कोणतेच स्वार्थाने काम करत नाही आहे, कोणत्याच आशेने काम करत नाही. जसं माझ्या मनात कधीतरी एक प्रश्न आला होता की बा मी युवकांसाठी काही करू शकतो का, तसाच हे दोनशे युवकांच्या मनात आलेला विचार आहे ज्यांना मी कलेक्ट करण्यासाठी सक्सेस झालो आणि एक विचारधारा आम्ही तयार करू शकलो की आम्ही सगळ्यांनी मिळून युवकांसाठी काही करू शकतो का.
हम्म. हम्म. हम्म.
So that's how it's very simple that when youth have decided something, there is no there is nothing required to accomplish this things.
Right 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 sir, मला असं वाटतं की यूथ फेस्टमधनं निघालेला जो व्यक्ती आहे तो बाय प्रोडक्ट आहे, त्याचा बिझनेस जो आहे तो बाय प्रोडक्ट आहे यूथ फेस्टचा.
Exactly,
त्यांचा एक मोटो आहे, काही लोकांना फेमस व्हायचं असेल, मे बी कोणाला Business सुरू करायचा आहे.
of course.
सारंग रघाटाटे यांचा काय मोटो आहे यूथ फेस्ट मागे?
<laughs> Sarang Raghatate हा व्यक्तीच मुळात यूथसाठी काम करणारा एक साधा कार्यकर्ता आहे.
हम्म.
कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा मी मला जर मला एक सांगायला आवडतं की मला जर कोणी विचारलं की सर आप यूथ फेस्ट के है क्या, मल्टिपल लोक विचारतात, तर मी सांगतो की आप यूथ फेस्ट में क्या कर रहे हैं.
हम्म, हम्म.
माझे कलिग्सही मला सांग लोकांना सांगतात की ये हमारे प्रेसिडेंट है. आम्ही सांगतो I am just a volunteer of Wardha Youth Fest.
हम्म, हम्म.
जितकं मी काम करत आहे तितकी मी माझी पोस्ट सांगितली पाहिजे. तर मी एका व्हॉलेंटिअरपेक्षा जास्त काम नाही करत आहे वर्धा युथ फेस्टमध्ये.
हम्म, हम्म.
बेसिकली माझं वर्धेसाठी विजन खूप मोठं आहे, कारण मी जसं सांगितलं की सत्तर वर्ष झाले युवकांना मंचच नाही मिळाला, पण आता त्या गोष्टीचा विचार करण्याची वेळ नाही आहे.
हम्म. हम्म.
आता विचार हा करण्याची वेळ आहे की ज्या देशातल्या मोठ्या मेट्रो सिटीज आहे, ज्या जगातल्या मोठ्या मेट्रो सिटीज आहे, तिथे युवकांची जी विचारशक्ती आहे, जी विचारधारा आहे, जी एखाद्या संकल्पनेला साकार करण्यासाठी उपयोगात आणण्याची जी कला आहे ती कला मी वर्धेतल्या युवकांसाठी कशी अवगत करून आणू शकतो, त्यांच्यासाठी ते मोटिवेशनल मार्गदर्शन असो की त्यांच्यासाठी ते गायडन्स असो की त्यांच्यासाठी तो स्किलचा एखादा प्रकार असो, हे मी वर्धेमध्ये कसं आणू शकतो आणि वर्धेतल्या युवकांना नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे प्लॅटफॉर्म मिळवून द्यायसाठी एक पायरी कशी तयार करू शकतो, यासाठी बेसिकली माझा फोकस आहे आणि हा निरंतर राहणार राहणार आहे.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
कारण माझा मला आठवतं की माझा जवळपास आता बारा वर्ष मला होऊन राहिले मी राजकारणाला एका पहाडाच्या किंवा असं पर्वताच्या टोकावरून पाहिलेला आहे, मी त्या टोकावरून जनतेला काम करताना पाहिलेलं आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे मला भरपूरसे लूप होल्स, भरपूरसे इनसाइड आउट्स माहिती आहे, पण त्याचा उपयोग मी स्वतःच्या स्वार्थासाठी कधी करायला पाहिजे असं मला कधीच वाटलं नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां, पण एक नक्की वाटलं की लूप होल्स जरी नसलेत तरी असे काही कंटेंट्स आहेत आपल्या वर्ध्यामध्ये सुद्धा, असे चांगले समाजसेवक आहे, असे चांगले बिझनेसमॅन लोक आहे, असे चांगले पॉलिटिशियनसुद्धा आहे जे वर्धा युथ फेस्टसाठी काम करून राहिलेले आहे. जे आमचे कोणी स्पॉन्सर्स आहेत, कोणी पॉलिटिशियन्स आम्हाला सपोर्ट करतात आहे. कधी कधी काय एखादी गोष्ट पैशाने नाही पण ती शब्दाने होऊन जाते.
होऊन जातं.
सो त्याच्यासाठी त्या पॉलिटिशियन्सची, त्या बिझनेसमॅन्सची इच्छाशक्ती असणं आवश्यक आहे आणि ते वर्धेला आहे.
हम्म. हम्म.
आम्हाला फक्त त्यांच्या मेहनतीचा मोल त्यांना मिळवून द्यायचा आहे, तर त्यासाठी आम्ही काम करतो आहे.
हम्म, हम्म.
कारण वर्धा युथ फेस्ट हा बेसिकली कोणत्या पैशां जर यासाठी दहा रुपये आम्हाला लागत आहे तर ते आम्हाला लोकवर्गणीतून जमा करावं लागत आहे.
बरोबर.
आणि लोकवर्गणीतून जमा करत असताना मला पर्सनली असं वाटतं की हा पैसा जो आहे हा लोकांनी तरी मेहनतीने कमावलेला असेल तर हा त्यांच्या मेहनतीचा फळ देणाराच पैसा असला पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यांची जर इच्छा आहे की हा पैसा युवकांच्या कुठे कामात लागला पाहिजे तर तो युवकांच्याच कामात लागला पाहिजे. त्यामुळे खूप पारदर्शकता ठेवून आम्ही हे काम करतो. आम्ही मागच्याही वर्षीचा आमचा जो पूर्ण हिशोब आहे तो ऑनलाईन, आता आमची साईट वर्किंगमध्ये आहे, त्या साईटवर आम्ही अपलोड करणार. यावर्षीचा पण हिशोब आमचा असा असतो की तो सगळा आमच्या सगळ्या ए आर सी टीमला माहीत असतं की कुठून किती पैसा येतो आहे आणि कुठे किती पैसा खर्च होतो आहे. त्याच्यामुळे काहीच पूर्ण पारदर्शकतेत हाच कार्यक्रम आम्ही साजरा करत असतो. आणि हो, नक्कीच वर्धेसाठी जर मला जीवनात काही करायचा चान्स मिळाला तर मी सदैव कोणत्याही कामासाठी तत्पर आहे, कारण वर या वर्धेने मला जन्मच नाही दिलेला आहे, तर मला तुमच्यासोबत या सोशल मीडियाच्या जगात इतकं बोलण्यासाठी केपेबल पण केलेलं आहे. सो I think yes, मी वर्धेसाठी नेहमीच निरंतर काही ना काही करत राहील.
तर मी सांगू इच्छितो की मला आत्ता कळालं की दोनशे अडीचशे लोक का बरं तुमच्यासाठी काम करतात. बोलण्याचा जो प्रकार आहे, जो ढंग आहे आणि जो ऑरा आहे तो खरंच कमाल आहे. आणि मी सांगू इच्छितो की माझा प्रत्येक दुसरा मित्र माझ्याजवळ येतो, दोन मिनटं बसतो, वर्धा युथ फेस्टची गोष्ट तो. आता मी काय नाव घेऊ मित्रांचं नाव तुम्ही घेणार नाही, ते व्हॉलेंटियर्स वगैरे आहे. तर खूप छान अशी संकल्पना आहे. तर एक शेवटचा प्रश्न होता की चार दिवसांचा वर्धा युथ फेस्ट आहे, आता आपण पाच पाच तारीख आजची आहे, तर मला सांगा आत्ता जर कोणाला पार्टिसिपेट करायचं असेल किंवा पार्ट बनायचं असेल तर काही दरवाजे खुले आहेत का?
ऑफकोर्स तुमच्यासाठी आठ तारखेला सायंकाळी सहा वाजेपर्यंत दरवाजे खुले आहे. फक्त तुमची इच्छाशक्ती आठ तारखेपासून तर बारा तारखेपर्यंत युवकांसाठी काहीतरी करायची असली पाहिजे, माझ्यासाठी नाही, वर्धा युथ फेस्टसाठी नाही.
हम्म,
जर तुमच्या मनात आताही आहे तर आमचे लाईन्स, आमचे नंबर्स पूर्ण सोशल मीडियावर फ्लॅश्ड आहेत. वर्धा युथ फेस्टचा इन वर्धा युथ फेस्ट नावाचा इंस्टाग्राम आपला चॅनल आहे, त्या चॅनलवर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील. मुलं काय कशा पद्धतीने काम करत आहे तुम्हाला सर्व माहिती पडेल आणि तुम्हाला निवडायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे. त्यामुळे windows are all open for entire twenty four seven. Every youth is welcome over here. And yes, one more thing की मला तुमच्या माध्यमातून या सर्व चॅनल्सला, सर्व प्रेक्षकांना सुद्धा, वर्धेकरांना स्पेशली, वर्धेतल्या त्या युवकांना सुद्धा सांगायची खूप इच्छा आहे की सारंग रघाटाटे हा व्यक्तिमत्व नाही आहे. सारंग रघाटाटे हा कोणी व्यक्ती पण नाही आहे. हा फक्त एक अनुभवातून घडलेला मातीचा पुतळा आहे. हा व्यक्ती तुमच्यासाठी, वर्धेतल्या युवकांसाठी एनी टाईम एनीवेअर अवेलेबल आहे. माझा संपर्क क्रमांक तुम्ही कुठूनही घेऊ शकता, सगळ्यांनाच माहिती आहे जवळपास, माझ्या चॅनल्सवर पण माझा नंबर आहे. तुम्हाला कधीही कोणत्याही प्रकारच्या मार्गदर्शनाची गरज पडली, युथ फेस्टसाठी तुम्हाला काही करायचं आहे किंवा वर्धेतल्या युवकांसाठी तुमचे काही विजन्स आहेत, तर वर्धा युथ फेस्टच्या डोअरसोबत सारंग रघाटाटेच्या घराचे दरवाजेसुद्धा तुमच्यासाठी सदैव ओपन आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्ही ऐकलं की वर्धा युथ फेस्ट काय आहे आणि आतासुद्धा वेळ गेलेली नाही आहे, तुम्ही आतासुद्धा पार्टिसिपेट करू शकता. आणि हे जे तीन दिवस आहेत, पहिले तीन दिवस एज्युकेशनचे आहेत, राईट?
Yes yes Triveni Sangam.
Triveni Sangam आणि त्यानंतर मजा. तर ह्या चार दिवसामध्ये जर तुम्हाला यायचं आहे नक्की या, कॉन्टॅक्ट करा सरांना, त्यांच्या व्हॉलेंटियरला कॉन्टॅक्ट करा. आणि लक्षवेधकला जर सबस्क्राईब केला आहे तर खूप छान, नाही केलं तरी काही घाई नाही, आरामात करा.
लक्षवेधकला सबस्क्राईब करून ठेवा, कारण लक्षवेधक एक असं चॅनल आहे जे तुम्हाला वर्धेतली प्रत्येक खबर देत राहील.
<laughs> Thank you. <laughs> आणि आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. बघत राहा लक्षवेधक.